4 पॉकेट पाहिजे होते अजून आपल्याला.
चालतं ना, उद्याच पाठवतो लगेच पोस्टाने.
ते आपण जे 3 पॉकेट दिले होते ना त्यांना, त्यांना एकदम चांगला रिझल्ट मिळाला.
हां हां.
त्यांनी लई खर्च केला पण त्यांना काही फायदा झाला नव्हता. त्यांच्या ना मोठ्या पूर्ण शरीरावर आहे त्या गोष्टी.
अरे बापरे.
तेवढ्या 3 पॉकेट आणि ते ना तिघ जणांना आहे, त्यांच्या पत्नीला आहे, त्यांना आहे आणि त्यांच्या मुलीला आहे.
अच्छा.
तर त्यांना आता 4-4 दिवस झाले लावून बरं का. मग आता त्यांना रिझल्ट एकदम चांगला मिळाला.
बिलकुल.
मग ते काय म्हणे, खाज वगैरे ते जो प्रकार लालसर होता ते बऱ्यापैकी कमी होऊन गेलं म्हणे आमचं.
बरोबर बरोबर.
आपण जेवढ्या लोकांना माझ्याकडनं जे औषध दिलेलं आहे मी,
बरोबर. हां हां.
तेवढे सर्व लोक समाधानी आहेत.
हेच पाहिजे आपल्याला बस.
आणि मी स्वतः वैयक्तिक खूप मोठ्या प्रमाणात समाधानी आहे. आणि ॲक्च्युअल माहिती आहे का, मी अजून एक आयुर्वेदिकवाल्यांचा 850 रुपयाचं औषध होतं, ते पण ऑर्डर केलेली होती.
हां हां. हां हां.
ती ॲक्च्युअल मी येऊन कॅन्सल करून दिलं. ते 850 रुपयाला डोस होता तो. आणि तो असा 3 डोस घ्यावा लागणार होते.
अच्छा.
हे आपलं तिसरं घ्यायची, दुसरं सुद्धा घ्यायची गरज नाही आहे या हिशोबाने आपण
अच्छा. ठीक आहे, बघा मी तुम्हाला तेच सांगतो, आपण प्रत्येकाला तेच सांगतोय की साहेब तुम्ही फक्त विश्वास ठेवा आणि औषध घ्या. बाकी पुढचं मी आणि राहिला विषय, आपण फॉलोअप किती जबरदस्त घेतो कस्टमरकडनं, किती वेळा मी फोन मेसेज स्वतःहून करतो.
माझ्या साडू. सर्वात महत्त्वाचं काय माहिती का, हा आजार मुळासकट जातो असं मला अंदाज वाटायला लागला. मला जसं म्हणजे त्या दिवसापासून माझ्या त्या जागेवर खाज नाही, असं बुरशी नाही, काही नाही, काही नाही, काहीच नाही, म्हणजे प्लेन जागा होऊन गेली.
हां
मग मला डोक्यात काय आलं की आपला जर झालं तर लोकांचं का नाही.
हां
आणि ह्या आजाराला स्वतः वैयक्तिक माणूस इतका त्रासलेला असतो, म्हणून मी काय करतो माहिती आहे का, कोणाला झालं ना असं बसमध्येही थोडंसं हाता बिताला दिसलं ना तर मी त्याला सांगतो, बाबा माझ्याकडे हा औषध आहे, स्वस्तात तोला भेटेल, जाऊ द्या साहेब 200-300 रुपये, तो काही वाद नाही.
हां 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 हां. <laughs>
पण समोरच्या माणसाचं खूप खूप मोठ्या प्रमाणात त्याला त्रास असतो.
नाही नाही. हां. खरंच आहे, जेव 100% खरं आहे. किती दिवस झाले बरं तुम्हाला समजा औषध संपवून किंवा तुमचं क्लीन होऊन किती दिवस झाले बरं?
माझं वैयक्तिक झालं 4-5 महिने होऊन गेले साहेब.
5 महिन्यामध्ये काही त्रास
काहीच नाही, बिलकुल त्रास नाही आहे, काही नाही.
वाटतंय का थोडं काही होऊ शकतो बा भविष्यामध्ये, असं काही वाटतंय का तिकडे काही चुनचुन वगैरे?
आणि नाही, आज नाही, मला नाही वाटत होईल असं, नाही वाटत. त्याच्या मी तुम्हाला सांगतो, माझ्या चौथ्या दिवशी माझा आजार बरा झाला डायरेक्ट चौथ्या दिवशी बरं का.
<laughs> हो, 100% 100%. हो, चालतंय चालतंय, ठीक हो.
चालेल सर.